दावोसमधून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी सोळा लाख कोटींची अभूतपूर्व गुंतवणूक खेचून आणल्याने अनेकांच्या पोटात डबा उठलाय. एखाद्या फिरत्या चषकाप्रमाणे विचारधारा आणि पक्ष बदलणाऱ्या अंधारमय अक्कांनी काही स्वघोषित फेसबुक पंडितांच्या व्हॉट्सअपी तत्वज्ञानाने प्रेरित होऊन अनाहूतपणे आपल्याच युवराजांच्या कर्मकहाण्या चव्हाट्यावर मांडल्या. पण तरीही दावोसला इतकं महत्त्व का दिलं जातं हे सोप्या भाषेत समजवणं गरजेचं आहे. आपल्याकडे मालवणी महोत्सव, माण महोत्सव, सी के पी फूड फेस्ट, आदिवासी कला महोत्सव, मिसळ महोत्सव यासह अनेक महोत्सव साजरे केले जातात. या प्रत्येक महोत्सवात त्या त्या समाजाचे खानपान, वेशभूषा, कला याचा आस्वाद घेता येतो. त्यात लोणचे, पापड, मसाले याहून कपडे लत्त्यापर्यंत सगळ्याच गोष्टींचे स्टॉल लागलेले असतात. आता लोणची आपल्या घराखालच्या वाण्याच्या दुकानात सुद्धा मिळतात, पण विशिष्ट चव असलेले जिन्नस हे केवळ प्रदर्शनाच्या ठिकाणीच मिळतात. दावोसचं देखील तसंच आहे. जगभरातील टेक्नॉलॉजी, ट्रेंड्स, इन्व्हेस्टर्स व त्यांचे ग्लोबल पार्टनर्स वर्ल्ड इकॉनॉमी फोरमच्या निमित्ताने दावोसमध्ये जमतात आणि जगभरात इन्व्हेस्टमेंट करतात. पण त्याआधी या इन्व्हेस्टर्सच्या मनात विश्वास निर्माण करावा लागतो. शिवाय भलेही भारतीय कंपन्यांनी दावोसमध्ये महाराष्ट्रासोबत एमओयू साईन केले असले तरी त्यांचे पार्टनर्स हे ग्लोबल असतात. त्यासाठी हा बाईट ऐका.
Hi, uh, so I'm Dhanashree Mandhani and I'm the C E O of Salam Kisan. Uh, at Salam Kisan, we are democratizing data-driven agriculture for farmers, and we are currently working with three hundred thousand farmers. Uh, this M O U with uh, the Maharashtra government uh, is also in collaboration and support with uh, Microsoft, who is our technology partner. So we are going to be expanding uh, our drone manufacturing facility, go, going from six thousand drones to forty thousand drones to create drone entrepreneurs uh, in Maharashtra and India at large.
तात्पर्य, धनश्री यांच्या सलाम किसान कंपनीची मायक्रोसॉफ्ट सारखी मोठी कंपनी टेक्नॉलॉजी पार्टनर आहे. थोडक्यात धनश्री यांच्यासोबतच मायक्रोसॉफ्टने सुद्धा महाराष्ट्राशी सामंजस्य करार करून अप्रत्यक्षपणे गुंतवणूक केली आहे. त्यासाठीच हा दावोस दौरा महत्त्वाचा आहे. असं म्हणतात की विलासराव देशमुख हे महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री ज्यांनी दावोसला हजेरी लावली होती. त्यानंतर अनेक मुख्यमंत्री दावोसला गेले आणि तिथून भारतात इन्व्हेस्टमेंट आणली. मात्र देवेंद्र फडणवीसांनी महाराष्ट्रातील गुंतवणूक रूपी मंदिराची निर्मिती करून त्यावर कळस चढवला. दावोसच्या गुंतवणुकीत देशात पाचव्या स्थानी असलेल्या महाराष्ट्राला देवेंद्रजींनी पहिल्या स्थानी पोहोचवून इतिहास रचला. काँग्रेस शासित तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांनी सुद्धा दावोसच्या डब्ल्यू ई एफला हजेरी लावली होती, पण त्यांना फक्त एक पॉईंट अठ्ठ्याहत्तर लाख कोटी रुपयांची गुंतवणूक तेलंगणासाठी मिळवता आली. पण आपल्या महाराष्ट्राचे इन्व्हेस्टमेंट मॅन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी तब्बल सोळा लाख करोड रुपयांची गुंतवणूक महाराष्ट्रात आणली. म्हणूनच अवघे विश्व म्हणती, देवेंद्रच्या नेतृत्वात Marathi पाऊल पडती पुढे.